संत मीराबाई यांच्याशी संबंधित मेडता सिटी, राजस्थान येथील मीराबाई मंदिर हे एक महत्त्वपूर्ण धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळ आहे. मीराबाई या 16व्या शतकातील कृष्णभक्त संत, कवयित्री आणि राजपुत्र राजकन्या होत्या, ज्यांचा जन्म 1498मध्ये मेडता येथील कुडकी चौकारी गावात राठोड कुळातील रतनसिंग यांच्या घरी झाला होता. हे मंदिर मीराबाईच्या जन्मस्थळी आणि त्यांच्या कृष्णभक्तीच्या स्मरणार्थ बांधले गेले आहे. मीराबाईंनी त्यांच्या जीवनकाळात सुमारे 1200 ते 1300 भजने रचली, जी राजस्थानी, ब्रज आणि गुजराती भाषेत आहे. त्यांची प्रसिद्ध भजने जसे की पायोजी मैंने रामरतन धनपायो आजही गायली जातात. त्यांच्या भजनांमधील साधी भाषा आणि कृष्णप्रेम यांनी सामान्य भक्तांपर्यंत भक्ती पोहोचवली. मीराबाईंनी सामाजिक बंधने तोडून कृष्णभक्तीचा मार्ग निवडला, ज्यामुळे त्या स्त्रियांसाठी प्रेरणास्त्रोत ठरल्या. ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व. हे मंदिर मीराबाईच्या कृष्णभक्तीचे प्रतीक आहे. मीराबाईंनी आपले संपूर्ण आयुष्य श्रीकृष्णाच्या भक्तीत आणि भजन रचनेत व्यतीत केले. त्यांच्या भजनांमधील प्रेम, समर्पण आणि अध्यात्म यांचा प्रभाव या मंदिरात येणाऱ्या भक्तांना जाणवतो. मंदिरातील परिसरात मीराबाईंच्या जीवनाला समर्पित मीरा स्मारक संग्रहालय आहे, जे त्यांच्या जीवनकथेची माहिती देते. मंदिराच्या भिंतीवर मीराबाईच्या जीवनातील प्रसंग दर्शवणाऱ्या मूर्ती आणि नकाशे आहेत, ज्या त्यांच्या यात्रेचा इतिहास सांगतात. Maharashtra News Live साठी ज्ञानेश्वर चव्हाण तथा कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मेडता सिटी, राजस्थान.